अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुचरित्र पारायणाचा महिमा आज आपण जाणून घेणार आहोत. एक सुंदर असा कथाप्रसंग आता मी आपल्यासमोर सादर करत आहे. परमपूज्य नाना महाराज तराणेकर यांच्या बालवयातील हा दिव्य अलौकिक असा प्रसंग. परमपूज्य नाना महाराजांना आपल्या पिताजींनी गुरुमंत्र द्यावा असं वाटत होतं, परंतु त्यांचे पिताजी म्हणाले, अरे मी तुझा गुरु नाही, तुझे गुरु वेगळे आहेत, योग्य वेळी तुला दर्शन देतील. परमपूज्य नानांना मार्तंडांना गुरुभेटीचा ध्यास लागला होता. गुरुमंत्र प्राप्तीची तळमळ लागली होती. गुरुमंत्र प्राप्तीसाठी गुरुचरित्र पारायण करायचं त्यांनी ठरवलं. अगदी मोजकाच आहार घेऊन सप्ताह सुरू केला. पारायण संपता क्षणी गुरु भेटतील असं वाटलं होतं, परंतु गुरुदर्शन न झाल्यानं दुसऱ्याच दिवशी दुसरं पारायण सुरू केलं. पारायण यथासांग पार पडलं, पण पुन्हा गुरु भेट नाही. दुसरं पारायण संपलं, पण हिरमोड न होऊ देता तिसरं पारायण पूज्य नानांनी सुरू केलं. यावेळी आहार फक्त दुग्धपान, पण अजून तो क्षण दूरच दिसत होता. मग काय, तिसरं पारायण झालं, चौथं झालं, पाचवं झालं, सहावं पारायण केवळ एक वेळ दुग्धपान पूज्य नाना करत होते, तरी पण गुरुमंत्राची वेळ आली नव्हती. परमपूज्य नानांनी आता काहीही अन्न पेय पान भक्षण न करता पारायण करायचं ठरवलं. अहो, सलग 7 दिवस अन्न नाही, पाणी नाही, दूध नाही. त्यामुळे नानांना थोडं क्षीणत्व आलं होतं. आज गुरुचरित्राचा पारायण समाप्तीचा 7वा दिवस, शेवटचा अध्याय वाचून झाला. पूज्य नानांनी आता तरी श्री गुरु या अशी आर्त हाक स्वामी महाराजांना घातली आणि श्री गुरु परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती त्यावेळेला ब्रह्मव्रतावरती चातुर्मासामध्ये व्यग्र होते. पण आपल्या भक्ताची आर्त हाक त्यांनी ऐकली आणि स्वामी महाराज वायू वेगाने परमपूज्य नानांच्या उत्कट भक्तीपुढे दर्शनांकित झाले. गुरुदेवांना त्रास झाला याबद्दल क्षमा मागून पूज्य नानांनी आनंद अश्रूंनी चरणकमल आपल्या गुरूंचे धुतले, नतमस्तक झाले. गुरु म्हणाले, बाळा किती कष्ट घेतोस रे, दत्तभक्तीचा प्रचार प्रसार कर असा आशीर्वाद दिला. अहो, कानामध्ये गुरुमंत्र दिला. ती चैतन्यमयी मंत्राक्षर पूज्य नानांच्या कानामध्ये पडली आणि परमपूज्य नानांना भावसमाधी लागली. तो पवित्र दिवस होता त्रिपुरारी पौर्णिमेचा, 22 नोव्हेंबर 1904चा.
परमपूज्य नाना महाराजांनी अहो म्हणतात जेमतेम त्यांचं वय 8 ते 9 वर्षांचं असावं. परमपूज्य नानांनी गुरुचरित्राची कठोर पारायण साधना करून परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांकडून गुरुमंत्राची दीक्षा मिळवली. त्यानंतर अखंड गुरुमंत्राच्या जपानं ते तेजपुंज बनले. असा हा या पारायणाचा महिमा. श्री गुरुदेव दत्त. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा.